श्रीगोंदा येथील विहिरीच्या कामावरील 3 मजुरांच्या मृत्यूस कारणीभूत असलेला आरोपी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलाय. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत येथील शेतकरी वामनगेणा रणसिंग यांच्या विहिरीवर संजय इथापे याने विहिरीतील ब्लास्टिंगच्या कामासाठी मजूर ठेवून त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण, साधने, सुरक्षा न देता मजूर जिलेटिनच्या कांड्या विहिरीत होलमध्ये भरताना स्फोट झाला आणि यात सूरज उर्फ नसीर इनामदार, गणेश वाळुंज, नागनाथ गावडे आदींचा मृत्यू झाला असून त्यांच्या मृत्यूस तसेच इतर 3 मजुरांच्या गंभीर दुखापतीस कारणीभूत झाल्यावरून संजय इथापे यांच्या विरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना देत पथक रवाना केलं. पथकाने फरार आरोपी संजय इथापे याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेत असतानाच पथकाला गोपनीय माहिती मिळाली की आरोपी संजय इथापे हा पुणे जिल्ह्यातील हडपसर येथे आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने तेथे जाऊन आरोपीच्या वास्तव्याबाबत माहिती घेत त्याचा शोध घेतला असता तो आढळून आल्याने त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलाय. तर त्यास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचं नाव विचारलं असता त्याने संजय इथापे असं सांगितलं. तर त्याला ताब्यात घेत श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे हजर केलं. पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahmednagar.